आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. घोडेगाव येथील महात्मा फुले बालसंगोपन केंद्र यांच्या वतीनं विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं शनी चौक येथे सरबत आणि थंड पाणी बॉटलचं वाटप महात्मा फुले बालसंगोपन केंद्राच्या वतीनं केलं गेलं. या कार्यक्रमाला आमदार विठ्ठलराव लंघे यांची उपस्थिती होती. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी संगोपन केंद्रातील विद्यार्थ्यांना निळे फेटे बांधले गेले, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच महात्मा फुले यांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला.
काल 14 एप्रिल 2025 विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंतीनिमित्ताने नेवासा तालुक्याचे विद्यमान आमदार साहेब विठ्ठलरावजी लंघे साहेब यांच्या शुभ हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्याचबरोबर महात्मा फुले बालसंगोपन केंद्र घोडेगाव यांच्या वतीने थंड पाणी आणि सरबत वाटपाचा कार्यक्रम शनी चौक घोडेगाव या ठिकाणी महापुरुषांच्या जयंतीनिमित्ताने राबवण्यात आलेला आहे. तसेच कार्यक्रमाच्या मध्ये उपस्थिती सन्माननीय सचिन भाऊ देसरडा, भारतीय जनता पार्टी अहमदनगर जिल्हा अध्यक्ष, त्याचबरोबर फुलेशाहू आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते रवी भाऊ अल्लाट, नितीन भाऊ शिरसाट, अचानक भाऊ आंग्रे, अमोल चौगुले, राजूभाऊ ठुबे व सार्वजनिक भीमजयंती उत्सव घोडेगाव सर्व पदाधिकारी व अहमदनगर जिल्ह्यातील भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सचिन देसरडा, पोलीस निरीक्षक विजय माळी, नितीन शिरसाट, रवी आल्हाट, राजू ठुबे, संतोष लोंढे, महात्मा फुले बालसंगोपन केंद्राचे अध्यक्ष काशीनाथ चौगुले यांसह परिसरातील भीमसैनिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.